तर दुसरीकडे शिवसेना मनसे युतीबाबत फोन झालेही असतील असं म्हटलंय sanjay raut यांनी. फळं दिसतील, प्रक्रिया सुरू झाली आहे असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. आम्ही सकारात्मक आहोत म्हणून कार्यकर्ते एकत्र आहेत असंही ते म्हणाले. raj thackeray, uddhav thackeray सकारात्मक आहेत म्हणून कार्यकर्ते एकत्र आहेत असं विधान sanjay raut यांनी केलं.
खरोखर जर hindutva अधिक ठाकरे बरोबर maharashtra हे जर समीकरण जर घडलं तर तळागाळापर्यंत शंभर टक्के हा ठाकरे ब्रँड चालणार आहे.
शिवसेनेमधूनच वेगळे झालेले मनसे म्हणजे आम्ही दोघं भाऊ आहे आणि ते कधी एकत्र येऊ शकतात आणि काही चमत्कार घडू शकतो.
जे महाराष्ट्राच्या राजकारणात जो बट्ट्याबोळ केलेला आहे तो जर महाराष्ट्राला योग्य दिशा द्यायची असेल आणि कडवट hindutva ला न्याय द्यायचा असेल तर सन्माननीय राजसाहेब व उद्धव साहेबांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आजपर्यंत आणि इथून पुढेही उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लढतोय आणि आमच्या लढाईला जर पाठबळ आणि आशीर्वाद साहेब तुमचा असावा आणि म्हणून आम्ही तुम्हाला कडवट शिवसैनिक म्हणून विनंती करतो की साहेब, उद्धव साहेब, राजसाहेब तुम्ही एकत्र बसा व महाराष्ट्राला गोड अशी बातमी द्या व hindutva ला न्याय द्या, आम्हाला निष्ठ निष्ठावंत शिवसैनिकांना न्याय द्या.